महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं जीनियस मॅथ चॅनलवर मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रो, आपण पाहत आहात जीनियस मॅथ चॅनल आणि या मॅथ चॅनलच्या माध्यमातून चौथीपासून MPSC पर्यंत गणित आणि बुद्धिमत्ता विषय अगदी सहज सोप्या पद्धतीने शिकण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर जीनियस मॅथ पब्लिकेशनची जर आपण पुस्तकं वापरली असतील, जसं की पाचवी स्कॉलरशिपचा प्रश्नसंच, आठवी स्कॉलरशिप प्रश्नसंच, NMS मार्गदर्शिका, NMS प्रश्नसंच, नवोदयची मार्गदर्शिका आणि नवोदयचा प्रश्नसंच. ज्या विद्यार्थ्यांनी NMSसाठी मार्गदर्शिका आणि प्रश्नसंच हे दोन पुस्तक वापरलेले आहेत त्यांना तर इतका सुंदर फायदा झाला आहे की बरेचसे प्रश्न जशाला तसे आलेले आहेत. तर त्याचा आढावा आपण लवकरच चॅनलवर देणार आहोत. मार्गदर्शिकेमधील किती प्रश्न आले. सर्वात महत्त्वाचे, सर्वांना उत्सुकता आहे की माझा स्कोअर किती होतोय आणि इथं स्कोअर चेक करायचा आहे. ठीक आहे, तर आपण यापूर्वी बुद्धिमत्तेचे सर्व स्पष्टीकरण दिलेले आहेत, गणिताचे सर्व स्पष्टीकरण दिलेले आहेत. पाहूयात सॅटमध्ये विज्ञान आणि इतिहास भूगोल. तर विज्ञान आणि इतिहास भूगोलचे स्पष्टीकरण पाहूयात लगेच. तत्पूर्वी मला हे सांगायचं आहे, जर तुम्ही स्कॉलरशिपची परीक्षा देणार असाल, स्कॉलरशिपचा फॉर्म भरला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण परीक्षेसाठी महत्त्वाचे व्हिडिओज, गेस प्रश्न, गेस व्हिडिओज देतो, ज्यामधून परीक्षेमध्ये बरेचसे प्रश्न विचारले जातात. तर पाहूयात सॅट विज्ञान इतिहास भूगोल 70 प्रश्न आणि त्यांची उत्तरं लगेच. तर या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे, 2 व्होल्ट विभवांतराचे 5 विद्युत गट एकसर जोडणीतून जोडून तयार झालेल्या बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 10 व्होल्ट एकसर जोडणीमध्ये. यानंतर दुसरा प्रश्न आहे, सूर्याच्या केंद्रामध्ये होणाऱ्या केंद्रकीय एकीकरणात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हायड्रोजन. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, ध्वनीची 1 हर्ट्ज वारंवारिता म्हणजे टिंबटिंब होय. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 सेकंदात 1 कंपन. तिसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते विधान घनता राशीशी सुसंगत नाही? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वस्तूच्या आकारमानाचा वस्तूच्या परिणाम वस्तूच्या घनतेवर होत नाही. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात आपण. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, निपरमॅग हे चुंबकीय संमिश्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
पुढचा प्रश्न आहे, वातावरणातील नायट्रोजन, ऑक्सिजन सारख्या वायूच्या रेणूमुळे सूर्यप्रकाशाचे विकिरण होताना, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, निळा रंगाचं सर्वात जास्त विकिरण होतं. पुढचा प्रश्न आहे, पुरुषाचे स्वरतंतू जवळपास टिंबटिंब एम एम लांब असतात. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 20 एम. यानंतर पुढचा प्रश्न आहे, हा जेवण झालं का मग? ऑर्डर दिली का? दुपारी जेवण केलं नाहीत का मग? ठीक आहे, चालतंय, ठेवू का? हां बोला की. काही नाही, या म्हणलं निवांत जेवण करून. हां ठेवू का? यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुरुषांचे स्वरतंतू जवळपास टिंबटिंब यम लांबीचे असतात. तर याचं उत्तर आहे 20 यम, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 आहे, कॅलिडोस्कोप व परिदर्शी ही दोन्हीही उपकरणे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, परावर्तन या गुणधर्मावर कार्य करतात. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 9 आहे, द्रायू विषयी पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर या ठिकाणी द्रायू विषयी सत्य विधान आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, विद्युत वाहक तारेतून विद्युत धारा प्रवाहित केल्यास वाहकाभोवती चुंबकीय क्षेत्र हे निरीक्षण पर्याय क्रमांक 2 ओरस्टेड यांनी सर्वप्रथम मांडलं. 1 कॅलरी बरोबर 4.18 जूल, पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतीय वैज्ञानिकांनी पुढील काळासाठी कोणत्या मूलद्रव्यापासून? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर टिक करून ठेवा, जेणेकरून आपल्याला किती मार्क पडलेत, किती स्कोर होतं हे लक्षात येईल. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, कार्बन डायऑक्साईडच्या या संयुगामध्ये कार्बन आणि ऑक्सिजनची अनुक्रमे संख्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. खालीलपैकी असत्य विधान कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, धातूची विरल आम्लासोबत अभिक्रिया होते. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15 आहे, हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑक्सिजन. खालीलपैकी दिलेले दर्शक, दर्शकाचा आम्लारीतील रंग याबाबतचं अयोग्य पर्याय, पर्याय क्रमांक 1. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 17, खालील शाब्दिक रासायनिक समीकरणामध्ये ABCD ची आपल्याला किंमत लिहायची आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढीलपैकी प्लास्टिकचा कोणत्या प्रकार? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बॅकेलाइट. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19. तर प्रश्न क्रमांक 19 आहे, पुढीलपैकी कोणत्या संयुगात आयनिक बंध नसतो? उत्तर आहे हायड्रोलिक क्लोराईड, पर्याय क्रमांक 3. आणि खालीलपैकी मूलद्रव्य आणि संज्ञा यांची चुकीची जोडी, पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, इसवी सन 1756 मध्ये ब्रिटिश अभियंता जलीय सिमेंट, पर्याय क्रमांक 4. पुढील दिलेल्या क्रियामध्ये रासायनिक बदलाची क्रिया क्षरण, पर्याय क्रमांक 4. कीटकभक्ष वनस्पती, पर्याय क्रमांक 1, ड्रोसेरा बर्मानी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 24, जास्वंद वनस्पतीचे शास्त्रीय नाव काय आहे? पर्याय क्रमांक 2, हिबिस्कस रोजा सायनेसिस. आणि कोणत्या रोगाचे निदान इल्सा टेस्ट, पर्याय क्रमांक 1, एड्स.
यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26, एंटेबिमा हिस्टोलिटिका, पर्याय क्रमांक 4 अतिसार या संबंधी आहे कारक हे. सजीवाचे 5 गटात वर्गीकरण कोणी केले? पर्याय क्रमांक 3 रॉबर्ट हार्डिंग विटाकर. प्रश्न क्रमांक 28, कवकीय पेशीभिंतिका कशाची बनलेली असते? पर्याय क्रमांक 4 कायटिन. पेट्रोल, तेल इत्यादी ज्वालाग्रही, पर्याय क्रमांक ब म्हणजे पर्याय क्रमांक 1 ब वर्गीय. नेक्स्ट क्वेश्चन, तर ज्या विद्यार्थ्यांनी NMS मार्गदर्शिका प्रश्नसंच वापरला तर हा प्रश्नसंच NMSचा आहे. यामध्ये ज्यांनी सराव केला बरेचसे प्रश्न या पुस्तकातील जशाला तशी परीक्षेमध्ये आलेले आहेत. याचं विश्लेषण लवकरच आपण अपलोड करणार आहोत, कारण आपले जर लहान भाऊ असतील किंवा इतर सातवीचे विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर ही मार्गदर्शिका जीनियस मॅथ पब्लिकेशनची मार्गदर्शिका सॅट आणि मॅट दोन्हीही विषय एकत्र असणारी, याचाही अभ्यास करा. तर पाहूयात प्रश्न क्रमांक 30. प्रश्न क्रमांक 30चं उत्तर आहे दिलेल्या आकृतीमध्ये अवकाशीय, उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ड. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 31, झॅन्थोफिल या रंगद्रव्यामुळे, याचं उत्तर आहे झॅन्थोफिल या रंगद्रव्यामुळे वनस्पतीच्या भागांना कोणता रंग प्राप्त होतो? तर पिवळा, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर मानवी हृदय प्रत्येक ठोक्याला 75 मिली रक्त ढकलते. त्यानंतर सर्वग्राही रक्तगट पर्याय क्रमांक 3, जो सर्वयोग्य ग्राही आहे म्हणजे घेणारा, कुणाचंही रक्त याला चालतं. यानंतर पुढचा प्रश्न आहे रणथंबोरचे अभयारण्य पट्टेदार वाघ, पर्याय 4. रक्त गोठण्याच्या प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्या पेशी रक्तपट्टिका, पर्याय क्रमांक 2. मोहम्मद अली अँग्लो 36चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अलीगड मुस्लिम विद्यापीठ.
पुढचा प्रश्न, भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ दादासाहेब फाळकेंनी इसवी सन 1913, पर्याय 1. प्रश्न क्रमांक 38, आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष लाला लजपतराय. आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष लाला लजपतराय. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी पोर्तुगीजाच्या अंमलाखाली असलेला पर्याय दमन, पर्याय क्रमांक 3. चित्रातील व्यक्ती घटनेशी म्हणजे जगप्रसिद्ध चित्रकार. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, स्वातंत्र्य भारताचा मराठवाड्याचा समावेश म्हणजे स्वातंत्र्य भारतामध्ये मराठवाड्याचा समावेश कधी झाला? 1948. पुढील घटनांचा योग्य क्रमांक, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, नेहरू अहवालाच्या प्रस्तावाशी संबंधित, उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जबाबदार राज्य पद्धती द्यावी. खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाच्या वेळी ब्रिटिश सरकारने लष्करी कायदा जारी केला? पर्याय क्रमांक 1, सोलापूर सत्याग्रह. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्यासाठी प्रखर चळवळ करण्याचा निर्णय कोणत्या योजनेनंतर? क्रिप्स योजना, पर्याय क्रमांक 2. बंगाल प्रांतातील जहालमतवादी विचारचे मुखपत्र अमृत बझार पत्रिका. शिवचरित्राची महंती सांगणारे पुस्तक कोणी लिहिले? तर शिवचरित्राची महंती, कदाचित हा प्रश्न संदिग्ध आहे, म्हणजे कॅन्सल पण होऊ शकतो. महात्मा फुले असं पर्यायामध्ये उत्तर अपेक्षित आहे, परंतु मे बी. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 48, कोणत्या किल्ल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी विशालगड असे नाव दिले? पर्याय क्रमांक 4. श्री शिवभारत हे संस्कृतमधील शिवचरित्र कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 3, कवी परमानंद. पुण्यातील अनाथ बालिकाश्रमास भेट दिल्यास धोंडो केशव कर्वे.
नेक्स्ट, मध्यवर्ती निवडणुका म्हणजे पर्याय क्रमांक 4, मुदत संपण्यापूर्वीच विधानसभेच्या सूचनेनुसार मूळ मुद्द्यात फेरबदल करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. मूळ मसुद्यामध्ये या ठिकाणी फेरबदल करण्यात आला. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 53, लोकसभेच्या संदर्भातील विधान. पर्याय क्रमांक 3 चुकीचं विधान आहे. शासनाच्या प्रशासन यंत्रणेत सनदी अधिकाऱ्याची पदे महापौर, हे विसंगत आहे. ठीक आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई, पर्याय क्रमांक 1. पृथ्वीच्या अंतरंगातील विविध थरामध्ये, उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. जमिनीकडून महासागर तळरचनेकडे जाताना कमी खोलीतून जास्त खोलीकडे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर सागर जलाचे पुनर्वितरण घडण्याची प्रक्रिया 500 वर्ष, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचा प्रश्न आहे योग्य जोडी निवडा. प्रश्न क्रमांक 59, खालील नियोजित शहरांची अचूक जोडीचा पर्याय निवडा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य सरकारने टिंबटिंब रोजी महाराष्ट्र 1 ऑगस्ट 1962. खालीलपैकी लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांची अयोग्य जोडी. राजकीय घटक, धर्म, रूढी, जात, परंपरा. यामध्ये कदाचित चेंज पण होऊ शकतो. सामाजिक घटक, वंश, भाषा याला बी मे बी चान्सेस आहे, पण राजकीय घटकच असावा. यानंतर पुढचा प्रश्न आहे वाऱ्याच्या स्वरूपावरून, तर याचं उत्तर आहे फॉन, पर्याय क्रमांक 4.
यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, छागोसचे पठार खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नंबर, हिंदी महासागर. त्यानंतर पुढीलपैकी चुकीचे विधान पर्याय क्रमांक 4, प्रदेशाच्या विकासासाठी लोकसंख्या हा महत्त्वाचा घटक नाही, हे चुकीचं आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता घटक ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडत नाही? पर्याय क्रमांक 3, स्तरीय खडक. 1 घनमीटर हवेची निरपेक्ष आर्द्रता, याचं उत्तर आहे 0, पर्याय क्रमांक 4. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, हवामान नैसर्गिक वनस्पती याबद्दलचा जो प्रश्न आहे यामध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गवताळ प्रदेश सुदान. 1 घनमीटर हवेची निरपेक्ष आर्द्रता, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 100%. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, उष्ण व अतिशीत प्रवाह, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दाट धुके, दाट. यानंतर 70 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शेतीचा प्रकार व्यापारी शेतीत येत नाही? तर यामध्ये सखोल शेती, पर्याय क्रमांक 2. तर या पद्धतीने आपण हे 70 प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहिलेली आहेत. तर चॅनलसोबत राहा आणि पुढीलही वेगवेगळी उदाहरणं स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी, स्कॉलरशिपच्या तयारीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओसह. धन्यवाद. Thank you.